पब्लिक सगळी आलेली आहे. आज खूप राडा होणार आहे ब्लॉगमध्ये. आता डायरेक्ट टीचरला मारा गेला, टीचरला. पाण्यासारखं काय तर हे बघा, करवंडे जाते.
आता तरी देवा.
तो चलिए शुरू करते.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप खास राहणार आहे, खूप मजा येणार आहे मित्रांनो, कारण आपण आज चाललो आहे किल्ले कोहोज पाहण्यासाठी. त्यासाठी तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओमध्ये असंच कंटिन्यू राहा आणि ब्लॉगमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण आता निघूयात, सो let's go. मित्रांनो, आज ब्लॉगमध्ये खूप राडा होणार आहे, पब्लिक सगळी आलेली आहे, आज खूप राडा होणार आहे ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, किल्ले कोहोजवर जाण्यासाठी मुख्य दोन रस्ते आहेत. हा रोड नाण्यावरनं जातो आणि हा रोड शेलट्यावरनं. तर आपण जाणार आहेत या रोडनी, नाण्यावरनं आपण जाणार आहे. तर आता निघूयात आपण. पब्लिक आपली सगळी इकडे आहे. तर निघतो आता आपण मित्रांनो. मित्रांनो, हा गोरेगाव आहे. या गावामध्ये हनुमान जयंतीला खूप मजा असते मित्रांनो, गोरेगावमध्ये. मित्रांनो, दिवसाची सुरुवात नाश्त्यापासून करूया आपण. उद्या जॉबला येतील की नाही माहिती ना मित्रांनो, कारण की आता डायरेक्ट टीचरचा मारा गेला, टीचरचा. आणि सकाळची सुरुवात नाश्ता, प्रॉपरली नाश्ता झालेला मित्रांनो. आपण आता निघालोय. आज वार रविवार असल्यामुळे घोड्याचा आज बाजार आहे मित्रांनो. मित्रांनो, फर्स्ट टाइम आलाय ट्रेकला आज मित्रांनो. कोहोज किल्ले आपण आज ट्रेक. मित्रांनो, आपण आता नाणेगावात प्रवेश करतोय. हा नाणेगाव आहे आणि आपल्याला या रूटने जायचंय. कोहोज किल्ले रस्ता मित्रांनो, आपण इथून जातो.
A few moments later.
मित्रांनो, संशोधनाला सुरुवात.
मध्ये सगळं चारच माणसं बसतात. शोध लावलाय. बघ बघ बघ, लाजालो लाजालो. हा पाहिलेला असेल का ते तुम्ही? बघा बघा बघा.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
मित्रांनो, आपण आता ट्रेकला सुरुवात केली. मित्रांनो, कोहोज किल्ल्याची उंची 3200 फूट आहे. तर आज आपण किल्ले कोहोजची ट्रेक करणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला आता ओळातून जायचे. आपण ओळातून चाललोय आता.
तेरे पास कोई और रास्ता है?
मित्रांनो, पाऊस पडत नाही म्हणून आपण आता नैसर्गिकरित्या पाऊस पाडू.
मानव निर्मित.
मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान अल्लाह.
मित्रांनो, आपण आता कोहोजची जी ट्रेक करतोय, आपण एक दिवस नक्की नाईटला कोहोज किल्ल्यावर ट्रेकला येऊ स्टेसाठी. तेव्हा आमच्याकडे कॅम्प वगैरे सगळे असेल आणि नक्की आपण नाईट ट्रेक करणार मित्रांनो कोहोज किल्ल्यावर.
राज आलं, राज आलं, जिंकून या जगभरी शिवबा राज नाव
गाजजी. मित्रांनो, किल्ले कोहोजवर चढण्यासाठी दगडावर निशाणा गेल्यात, त्याच रोडने आपण जाऊयात. इतक्यातच प्रणय थकलाय, बसून घेतलं त्यांनी. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय!
मित्रांनो, हा गोवर्धन कोल्हे गोवर्धन फोटो आहे. जाऊ आपण उतरल्यावर. तो समोरून पाऊस येताना दिसतोय, बघू शकता किती भारी. आला मित्रांनो पाऊस,
आला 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 पाऊस, आला पाऊस.
आला पाऊस. खूप भारी मित्रांनो, व्ह्यूच खूप छान आहेत. त्यासाठी आपले गड किल्ले पाहण्यासाठी यावं मित्रांनो.
माझा ठेवला मोबाईल. इकडे.
मित्रांनो, पाऊस आलाय तरी पण ट्रेक आपण सोडणार नसतो, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, आम्हाला सुद्धा माहिती आहे, आम्हाला सुद्धा माहिती आहे. आला पाऊस. महाराजांची शान म्हणून हा घोडा आहे कोच किल्ल्यावर. मित्रांनो, आपण कोच किल्ल्यावर आलोय. तर ही जी जागा आहे ना, इथनं जर आपण आवाज दिला तर आपल्याला पुन्हा रिटर्न आवाज येतो. तर आपण ऐकूयात आवाज रिटर्न येतोय का. महाराज, पुन्हा आवाज येतोय मित्रांनो. किल्ले कोहोजवर मित्रांनो ऐतिहासिक तुम्हाला पाहण्यासारखं काय तर हे बघा, करवंडे जाते. कोहोज किल्ल्यावर असलेले ऐतिहासिक कुसुमेश्वर मंदिर, शंकराच्या दोन पेंड्या आहेत इकडे. कोहोज किल्ल्यावर असलेल्या मित्रांनो हा दोन ऐतिहासिक कुंड आहेत मित्रांनो. कोहोज किल्ल्यावर असलेल्या हा डोंगरावरतीच गुफा आहेत पाण्याच्या, इथे सुद्धा आहेत आणि इकडे पण आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे पण आहेत पाण्याच्या गुफा आहेत मित्रांनो. ऐतिहासिक मंदिर आहे मित्रांनो हे सुद्धा हनुमान स्वारींचं. वरनं मित्रांनो तुम्ही बघू शकता नजारा खूप सुंदर आहे.
मित्रांनो, आज आपण डेला ट्रेक केले, पण नक्की आपण नाईटला पण नक्कीच ट्रेक करू कोच किल्ल्यावर आणि तो पण व्लॉग नक्कीच अपलोड करू. मित्रांनो, खूपच भारी व्ह्यू आहे, जसं की स्वर्गातच आलोय. जिवंतपणे पाहिलेला स्वर्ग कशाला म्हणतात तो हाच.
हस्ते कदम, हस्ते कदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्नपती प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहाधीश्वर श्रीमंत गुणवंत यशवंत कीर्तिवंत जाणतार राजा सह्याद्रीचा छावा दख्खनचा राजा हिंदवी स्वराज्य संस्थापक जिजाऊ पुत्र श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. नमो पार्वतीपते, हर हर महादेव, हर हर महादेव. धर्म रक्षक कर्मवीर धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जगदंब जगदंब जगदंब. जय शिवराय.
तर हे काका म्हणजे यांचं नाव आहे मनोज शेलार. हे विरारवरनं ट्रेकसाठी आलेले कोच किल्ल्यावर आणि त्यांनीच आपल्या कोच किल्ल्यावर जी शिवगर्जना केली ते हेच आपले मनोज काका आहेत.
नको रे बाबा.
अरे कहना क्या चाहते हो?
नो, कोच किल्ल्यावर मक्के बुजायला लावलेत. मक्के काही जण आनंद घेतात खाण्याचा. इकडे पण बसलेत, बघू शकता तुम्ही. चिवडा.
टेक्नॉलॉजी.
बरोबर रे, माझा तुम्ही फोटो काढूच नका. माझा फोटो काढा आला का तुमच्या बरोबर मेमरा तुमच्या बरोबर परत कधी येणार नाही. माझा फोटो नाही काढा ना काय नाही.
तो बघ.
व्ह्यू व्ह्यू. अरे अरे, मीच सांगितलं होता मगाशी, देवाला फोन केला का आपले डोंगर पाठवून दे.
No! God, please, no! No! No!
तेव्हा ते आलं.
मित्रांनो, कोच किल्ल्यावर आपण आता मक्के बुजायला लावलेत.
मित्रांनो, अशा तऱ्हेने आपले मक्के भुजून तयार झालेले आहेत आणि आता आम्ही मक्यांचा आस्वाद घेणार आहेत. तर अशा तऱ्हेने मित्रांनो आपला कोहोज किल्ला हा फिरून झालाय आणि आपण आता खाली उतरायला सुरुवात करतोय आणि पाऊस पण आलाय आणि धुकं पाहू शकता तुम्ही, एकदम सुपर व्ह्यू आहे मित्रांनो.
आता तरी देवा मला पावशील का, सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? हो, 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 आता तरी देवा मला.
हा घोडा आपल्याला वर जाताना दिसलेला, तर आपण पूर्ण ट्रेक फिरून आलो तरी पण हा घोडा अजून पण तिथेच आहे.
प्रतापगडच्या पायथ्याशी खाने, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खाने, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खाने, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, आणि करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची. महाराजांना निरोप घेतला.
तर फायनली मित्रांनो आपण कोच किल्ल्याच्या आता खाली उतरलोय आणि आपण आता घरी जायला निघतोय.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपला कोच किल्ला हा पूर्णपणे फिरून झाला आणि आता आपण घरी चाललोय. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट नक्कीच करा. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करतोय.